सोलापूर जिल्ह्यामध्ये येत्या काळात अनेक राजकीय स्थित्यंतरे पाहायला मिळणार असून शिवाजी सावंत यांचा लवकरच भाजप प्रवेश होणार हे निश्चित आहे. तर माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार दिलीप माने यांच्यासह अनेक जण भाजपच्या संपर्कात आहेत, अशी माहिती ग्रामविकास राज्यमंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. नुकत्याच पार पडलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली दिलीप माने यांच्या पॅनलनं निवडणूक लढवून सत्ता मिळवली होती. तर आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या उपस्थितीत मोहोळ तालुक्यात राजन पाटील यांच्या उपस्थितीत जाहीर कार्यक्रम झाला होता. त्या पार्श्वभूमीवर माने पाटील यांच्या भाजपा प्रवेशाच्या राजकीय चर्चेला जोर आला होता. या मुद्द्यांवर भारतीय जनता पार्टीचे विचार अंगीकारून जे पक्षात येऊ इच्छितात त्यांना नक्कीच प्रवेश होणार आहे. ते भाजपच्या विचाराने काम करण्यास तयार आहेत. माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार राजन पाटील हेही भाजपच्या संपर्कात आहेत. लवकरच अनेक नेते भाजपात दिसतील असे गोरे म्हणालेत. तर शिवाजी सावंत हे माढा तालुक्यातील मोठे राजकीय नेते असून त्यांच्याशी माझी चर्चा झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशीही याविषयी चर्चा झाली आहे. त्यामुळे शिवाजी सावंत यांचा लवकरच भाजपमध्ये प्रवेश होईल असे गोरे यांनी सांगितले.
भाऊ, तुम्ही आज सोलापूरच्या सोलापूरच्या प्राणी संग्रहालयात भेट दिली.
भाऊ, तुमच्या सेनेच्या
बऱ्याच वर्षापासून प्राणी संग्रहालय आपलं बंद आहे.
शिवाजी सावंतांनी आपली भेट घेतलेली आहे. कधी पक्षप्रवेश आहे त्यांचा?
शिवाजी सावंतांशी माझी आज चर्चा झालेली आहे. आजच नाही, माझी याच्या अगोदर चर्चा झालेली आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांशी पण त्या संदर्भात चर्चा झालेली आहे. शिवाजी सावंत एक माढा तालुक्यातले मोठे नेते आहेत आणि त्यांनी आता भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा मनोदय व्यक्त केलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना पक्षामध्ये घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता कधी केव्हा हा विषय थोडासा, पण लवकरच त्यांचा प्रवेश होईल. आणि फक्त शिवाजी सावंत यांचाच नाही आहे, या जिल्ह्यामध्ये असे अनेक नेते आहेत आणि ज्यांची इच्छा भारतीय जनता पक्षासोबत काम करण्याची आहे, त्या विचारात येऊन काम करण्याची आहे, असे अन्यही नेते आहेत आणि लवकरच त्यांचाही प्रवेश आपल्याला दिसेल. आणि भारतीय जनता पक्ष एक मजबूतीनं या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये काम करताना, देशामध्ये काम करताना आपण बघताय, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये एक सक्षम, एक मजबूत आणि स्वयंपूर्ण भारतीय जनता पक्ष काम करताना आपण बघतो.
दिलीप माने मालकांचा देखील प्रवेश जो आहे, दिलीप माने मालकांचा देखील प्रवेश होणार अशी चर्चा आहे.
दिलीप मानेंचा नंबर शिवसेना त्याच्यात आहे का नाही?
त्यानंतर राजन पाटलांच्या देखील चर्चा आहे. काय चर्चा आहे की दिलीप माने मालकांचा आपले सहकार्य आहे?
नाही, मला एक तुम्हाला मी ते सांगायचं आहे की आता मी नावं घेऊन वेगळ्या विषयाशी चर्चा करू इच्छित नाही, परंतु दिलीप माने असतील किंवा राजन मालक असतील किंवा अन्य अनेक नेते असतील, असे अनेक नेते संपर्कात आहेत. त्यामुळं कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं हा पक्ष नेतृत्व निर्णय घेईल आणि पक्ष नेतृत्व जो निर्णय घेईल तो नक्की पक्षाच्या हिताचा निर्णय घेईल आणि सोलापूरमध्ये खूप मोठी स्थित्यंतर आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये बघायला मिळतील हे मात्र मी नक्की सांगतो.